नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की जिवा पार्थला म्हणतो की मी चुकला आहे, मी सगळ्या गोष्टी तुझ्यापासून लपवून ठेवल्या, पण आजचा दिवस राग बाजूला ठेवून तुझ्या भावाला तू जवळ घेशील का? तर आता तेवढ्यात पार्थला फोन येतो आणि पार्थ जीवाकडे दुर्लक्ष करतो. आता जिवा नाराज होऊन ऑफिसला जातो, पण हे सगळं नंदिनीने बघितलेलं असतं. आता तिला खूप वाईट वाटतं. आता ती मनाशी पक्क करते की आजीचा दागिना परत मिळवून मी जीवावरचा एकतरी आरोप मिटवून दाखवेन आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तर आता इकडे रम्या वसुंधराला बोलत असते की आज मी जीवाला असे चिमटे काढेन की त्याला खूप त्रास होईल आणि वाईट वाटेल. तर आता इकडे नंदिनी काव्याला म्हणते की मी जीवाच्या पाठीशी कायम उभी राहीन आणि या संकटातून त्यांना नक्की बाहेर काढेन. तर मित्रांनो, आता प्रश्न असा की नंदिनीचं हे वचन खरं ठरेल का आणि ती जीवाचं नाव खरंच स्वच्छ करू शकेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा भाग चुकवू नका.